ए स्विटी, ए स्विटी, दमली तू? हे काय कान उलटा झाला. ही बघा इकडे बसली आहे स्विटी. चाटतीये कुठे, चाटते कुठे तू? उन्हात न आली आहे बसून. गरम झालं, गरम झालं, गरम झालं, गरम झालं. अरे हळूहळू नख लागतात तुझी. अरे नको, दातांना पण धार, नखांना पण धार. आता काय पाहिजे? आता फूड पाहिजे आम्हाला. आम्हाला काय पाहिजे? फूड पाहिजे. तो गोल्डन सगळं खात असतो. तर तो पण असं आहे ना, आता पाहिजे तर आताच पाहिजे, है ना? आता म्हणजे आताच पाहिजे आम्हाला, मग नंतर नको. हा येतोय हा, मुद्दा म्हणून येणार आहे, मुद्दा म्हणून. हा बघा, तिच्या पुढ्यात बस जाऊन. बघ कसा बसलाय तो पाठी. दाखव सगळ्यांना कसा बसतोस ते, कसा बसतोस ते. ती खाती आहे ना, ह्याला आम्ही काय घातलं नाही ना, काय काय घातलं नाही. आज काय करणार केलंय दाखवलं, दाखवलं सगळ्यांना काय केलंस ते. किंवा ती चार दाणे फक्त खाल्लं नाही आणि चालली आहे. हे बाकी कोण खाणार? उगाच चार दाण्यासाठी येशील. गोल्डनने काय केलं नाही ते दाखवते तुम्हाला आता. दाखवूया ना काय मोठे मोठे कारनामे करत असतोस ते. थांब जरा. हे काय केलंस ब्लँकेटचं ते सांग सगळ्यांना, कधी काय केलंस ते. आता मी घडी करून ठेवून दिलं, पण आता दाखवते काय केलं नाही ते. थांब थांब, हे बघ, आता गोल्डन असं वाकून बघणार, गोल्डन वाकून बघणार आहे. हा बघा, असा असं तू बघ, आता डोकं काढ बाहेर, डोकं काढ याच्यातून. हे बघा, हे बघा, हे बघा, गप आणि फाडायची आहे वेडा, गप बस. हे सकाळीच काम करून मोकळं झालंय. हा असा हे असा एक होल पाडलं नाही आमच्यासाठी. गोल्डन वाकून बघणार. काय तूच केलंस ना. आणि लाज आहे तुला काय? कसली लाज आहे? काय लाज आहे? लय मस्ती आली तुझ्यात. त्या दिवशी माझा एक स्कार्फ फाडून टाकला नाही, दोन तुकडे केलं ना त्याचे चावून. आणि आता हे ब्लँकेट काय सांगतोय? अरे मारशील जोड, मला काय सांगू नकोस, गप्परा गप्प बस. तू काय ऐकत नाहीस आमचं, काहीतरी करत बसतो. ते चांगलं ब्लँकेट नवीन होतं ते, त्याला होल पाडून झालं.
हे काय दिलं तुला? हे बघा, हिचं काय वेगळं चालू असतं. हिला आता ना मी तुकडे करून बोंबील दिले. हे बघा, हे कोण खाणार?
येणार खायला पण खायचं नसतं खा. हे अशी खेळत असणार लाडूबाई. बघा तिथे आता काही नाही गेलंय खाली, कुठे काय गेलं हे बघ.
एकटी खेळायला बघते. गोल्डनला तिकडे बेडरूममध्ये बंद करून ठेवलंय, नाहीतर ना तोही आला की प-, पळवतो तिचं, खायलाच देत नाही तिला. अरे अरे पाडलंच बघ तेव्हा पुढ्यात तुझ्या. खेळून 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 खाणार. तिला बोंबील खूप आवडतं. सकाळपासून उठून तयार आहे खायला. खाणार कितीसं एवढंसं, पण ते उगाचच नखरे नखरे करणार. आता एक फेरी मारून पूर्ण घरात ना आली आहे आणि आता परत दिलं बरं ते तिला हवं झालंय. हे बघ इकडे आलं, तिकडे एक तुकडा पडलाय, तो नाही तिचं लक्ष. बघा पोटात टाकते तिच्या. अरे हळू हळू हळू, तिकडे कुठे ए, तिकडे कुठे? स्वीटू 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 पळते पळते स्वीटू स्वीटू पळते कुठे, स्वीटू पळते कुठे, पळते कुठे, पळते कुठे. मस्ती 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 कोणाला करायची, मस्ती कोणाला करायची. जा खा जा ते, ए बाई जा खा जा, जा तुझ्यासाठी आणलं ना ग, इकडे जाऊ नको थांब.
ते नको हे खा ना ए स्वीटी. बघा आता मुद्दा म्हणून नखरे करत फिरत बसणार. इकडे ये. हे काय खा ना खा ना, किती पाठी लागावं लागतं ग तुझ्या. हवं असतं पण ते असं नखरे करून झालं झालं ते टाकून झालं कुठे.
तर कशी राहिली आहे ती बघा. कुठे गेलं, खाली गेलंय नाही, तिथेच आहे. हे बघा, हे आपल्या ह्याच्यात अशी मस्ती करायची असते तिला. गोल्डन आला की मस्ती करायला देत नाही तिला, म्हणून मग त्याला बंद करून तिकडे ठेवून दिलं. म्हटलं तू तिथेच थांब, हिला काय ते करू दे, मस्ती करू दे, खायचंय तर खाऊ दे. हे बघ इथेच आहे ते, इथेच आहे ते, इथेच आहे ते, इथेच आहे. हे बघ हे बघ हे बघ. <laughs> स्वीटीची नखं ना खूपच धारदार आहेत. कापली होती पण तरी पण तिला परत तिने वाढवलं नाही. त्याच्यामुळे तिची तिच्यावर खेळायला खरं तर भीती वाटते, नखं लागतात तिची पटकन. ए दमलीस दमलीस, हे काय हे काय, हे आमचं पडलं. ए बाबू पडलं पडलं, थांब, नखं लागतात कसली. हा बघा इथे हे केलं मला, खूप धारदार नखं आहेत, तिच्यावर खेळत नाही म्हणून मी. नखं खूप लागतात, पटकन लागतात तिची. आणि सगळेजण तिला घाबरतात, घरातले सगळेजण ना तिच्या नखांना खूप घाबरतात, कारण की खूपच धारदार नखं आहेत.
हे बघ ब अशी काय झोपली आहेस? हे काय हे काय हे सुटी, अगं हवं होतं खायला म्हणून दिलं ना तुला आता. अख्खा देऊ अख्खा देऊ. तिच्यासाठी स्पेशल बोंबील आणलेले आहेत, तिला आवडतात म्हणून. तिकडे काय नाही गेलंय. ए हे बघ इकडे आहे. हे बघ, हे तर इकडे खेळून खेळून त्याचं करणार आहेस तू हे. तर ते आतमध्ये काय नाही आहे स्वीटी. तिला वाटतं काय आतमध्ये कुठचा तुकडा गेलाय की काय. कालचा टाकला असेल तर, तरी काल गोल्डनने पळवलं ना तिचा. हे खेळवलं खेळवलं आणि फेकून दिलं सरळ. गोल्डन घेऊन खा खाऊन मोकळा पण झालेला. असं काय खायचं नाही काय नाही. दुसरी कुठची मांजर असती तर ही खाऊन मोकळी झाली असती कधीच आणि झोपायला पण गेली असती. ही कार्टून आमची अशी अशी कशी. हे सगळे लाड करून घ्यायचे असतात, बाकी काही नाही. मग आता गुरगुर गुरगुर सुरू झाली आहे. काय आलं पोटाला नाही हात लावायचा. नुसती हिरोईनीसारखी असणार आहे, पांढरी पांढरी, होय ना? हे काय बोंबलाचे तुकडे असेच. खा ग थोडंसं तरी खा. किती मागे लागावं लागतं ग तुझ्या, किती मागे लागावं लागतं. ए सुटी सगळं ऐकते ती. मला नख लागलाय ते चुरचुरतंय आता. हिच्या पुढ्यात ना कुठच्या प्रकारचे मासे जरी ठेवले ना तरी ती अशीच असणार आहे बघत. जाऊन जाऊन तिथे काय शोधते, तिथे काय नाहीये. कार्टून बघ खुश झाले तिथे टाकल्यावर. ए सुटी त्याच्यात काय नाहीये. हे घे बघ, हे काहीतरी वेगळंच असतं चालू. थांब उघडून देते तुला काय ते, बघ त्याच्यात काय आहे ते. पाय बाजूला केलास तर, पाय बाजूला कर, अगं पाय बाजूला कर. बघते बघा कशी कार्टून. ए पाय, हा आता कसं बाजूला गेलास बघ आता काय ते. काय नाहीये तिथे, उगाचच. आता तो बघा, तो उघडायला सांगते तिकडचा दरवाजा. बघ काय आहे ते, काय आहे काय नाही, उगाच शोधणार. तू बोंबील खा चल. तर राहू दे शोधणं, कसलं शोधतीय आता. त्या तुकडीकडे गेलीस, ती पाटी आली तुकडी.
खाऊन दाखव चल सगळ्यांना, कशी खातेस दाखव. गुड्डी, ए गुड्डी, कशी खातेस दाखव ना फक्त. ए स्वीटी, स्वीटी इकडे बघ. ते काय आहे तिथे, काय नाही तरी पण उगाच जा. कालचा तुकडा वाटतं तिकडे टाकलेलं, तर तिला वाटतं काय ते तेच असणार आहे. तो गोल्डनने कधी खाऊन मोकळा पण झाला असेल. गोल्डन आमचा ठेवणार आहे. चल खाऊन दाखव ना सगळ्यांना कशी खातेस ती. तर नाही, आता तिचं लक्षात नाही आहे. आता गोल्डनला सोडलं तर तो खाऊन मोकळा होणार आहे. हे बघा, हे आतमध्ये ट्रॉलीच्या आपण घालणार. आता तो तुकडा टाकला नाही आतमध्ये. आता मी ती शोधत बसणार किती वेळ, नाही तर मला तरी सांगेल काढून दे म्हणून. कुठे टाकलंस तर खायचं ते नाही, हा खायचं ते नाही. अच्छा कच अच्छा कच, बघा बघा बघा, अच्छा कच अच्छा कच अच्छा कच. <laughs> म्याव काय अडकेल कुठेतरी नग बी. आज काही खायचं नाही, उगाचच ते लाड करून घ्यायचे आहेत.